कृष्णामाई महोत्सवासाठी सांगली महापालिकेने आर्थिक मदतीचे दिलेले आश्वासन अद्याप पूर्ण न झाल्यामुळे शिवसेना कृष्णामाई महोत्सव समिती आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने गुरुवारी कृष्णा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात आले. मात्र आंदोलनादरम्यान महापालिकेकडून लेखी आश्वासन देण्यात आल्याने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. हे आंदोलन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली आयर्नव्हील पुलाजवळ करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी महापालिका प्रशासनाचा निषेध करत तात्काळ निधी वितरित करण्याची जोरदार मागणी केली. महेंद्र चंडाळे म्हणाले, चार महिने उलटून गेले तरी अद्याप निधी मिळालेला नाही. अनेक वेळा निवेदने दिल्यानंतरही केवळ आश्वासनच दिलं जात आहे. त्यामुळे आम्हाला आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागला. दरम्यान आंदोलनादरम्यान एक संतप्त आंदोलकाने कृष्णा नदीत उडी घेतल्याने काही काळ गोंधळ निर्माण झाला, परंतु तात्काळ हरकत घेत पोलिसांनी रेस्क्यू पथकाने त्या आंदोलकाला सुखरूप बाहेर काढलं. यानंतर महापालिकेने आंदोलनकर्त्यांना लेखी आश्वासन दिले असून निधी लवकरच वितरित केला जाईल असं सांगण्यात आलं. हे आश्वासन मिळाल्याने सध्या आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. मात्र दिलेल्या शब्दाला महापालिकेने वेळेत कृतीत उतरवले नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
आज या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं, कृष्णामाईप्रती आपली कृतज्ञता व आपली जबाबदारी म्हणून या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी या सगळ्या याला खंबीर साथ दिली त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक कृष्णामाई पुत्र म्हणून आभार मानतो. खऱ्या अर्थानं पत्रकारांनी दिलेली साथ व या ठिकाणी पोलीस प्रशासनाने दिलेली साथ ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. महापालिका किती जरी विरोधी भूमिका घेत असली तरी आम्ही या ठिकाणी तटस्थ राहिलो आणि माझ्याबरोबर माझं कुटुंब, माझं शिवसेना प्रमुखांनी नेमलेलं सगळे पदाधिकाऱ्यांचं कुटुंब आणि या ठिकाणी सर्व भक्तजन जे कृष्णामाईला मानतात त्या सगळ्यांनी या ठिकाणी मला साथ दिली आणि त्यामुळेच हा विजय प्राप्त झाला. काही लोकांनी चुकीच्या बातम्या दिल्यात, मला आत्ता कळालं, परंतु त्यांनासुद्धा मी सांगतो की तुम्ही ह्या पूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करा. तुमच्याकडून कुठलीही गोष्ट लपणार नाही, कुठल्याही चुकीच्या हेतूने हे केलेलं नाही आहे, कोणताही राजकीय हेतू यामध्ये नाही आहे. तर मला या सगळ्या प्रक्रियेत ज्या ज्या लोकांनी साथ दिली पुन्हा एकदा मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.